एकच वादा, दादा माणूस, दादा माणूस.
कोल्हापुरात आल्यानंतर अ, प्रथमच आपलं स्वागत करण्यात आलेलं आहे.
हो,
मंत्रिपद मिळाल्यानंतर काय भावना आहे?
असं आहे की कोल्हापूरचा मी मूळचा आहे. जवळजवळ दोन हजार चारपासून भारतीय जनता पार्टीचं माननीय नितीनजी राज्याचे अध्यक्ष झाल्यापासून जे काम सुरू केलं त्याच्यामध्ये जबाबदाऱ्या खूप वाढल्या, पण केंद्र कोल्हापूर काही सुटलं नाही. एकोणीसला माननीय अमितभाईंनी अखिल भारतीय अध्यक्ष असताना आदेश दिला, सूचना केली की पुण्यात लढ. पुण्यात लढायला गेलो, लढलो, जिंकलो, सरकार आलं नाही, राज्याचा अध्यक्ष झालो, पुन्हा सरकार आलं, राज्याचा मंत्री झालो, पुन्हा सेकंड टाईम कोथरूड लढलं, परंतु कोल्हापूरशी नाळ कधी तुटली नाही, सुटली नाही आणि ती कधीही तुटणार नाही, सुटणार नाही. आणि त्यामुळे एकूण एक कार्यकर्त्याशी व्यक्तिगत संबंध, त्याच्या व्यक्तिगत अडीअडचणीमध्ये सहभागी होणं, यामुळे आज स्टेशनवर आलेली आलेला कार्यकर्ता वर्ग, नेता वर्ग जो आहे तो असं स्वाभाविकपणे आला आहे. थोडी गॅप पण माझी पडली, जवळजवळ अठ्ठेचाळीस दिवसानंतर मी आज कोल्हापूरला येतो, कारण खूप मधल्या काळामध्ये मग निवडणूक, निकाल, सरकार बनणं, मंत्रिमंडळात प्रवेश, खातं ठरणं, अशा सगळ्या याच्यामध्ये खूप गॅप पडली. त्यामुळे सगळे उत्स्फूर्तपणे आलेत, मला खूप बरं वाटलं.
पुन्हा तेच मंत्रालय मिळालेलं आहे शिक्षण, काय पाच वर्षामध्ये मिळालं?
एकोणीसला ज्यावेळेला मला हे मंत्रिपद मिळालं त्यावेळेला अनेकांना असं वाटलं की दादाला सायडिंगला टाकलं, पण आम्हा काही जणांनाच माहिती होतं. दिल्लीने अशी सूचना केली की दोन हजार वीस साली नवीन शैक्षणिक धोरणाची घोषित नवीन शैक्षणिक धोरणाची न्यू एज्युकेशन पॉलिसीची माननीय मोदीजींनी घोषणा केल्यानंतर त्यावेळेचं जे सरकार होतं उद्धवजींचं, त्यांनी हा निर्णय केला की आम्ही नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करणार नाही. परिणामी बावीसला ज्यावेळेला सरकार आलं त्यावेळेला असाच शिक्षण मंत्री हवा होता की ज्याला जुना अनुभव यातला आहे. वीस वर्ष मी विद्यार्थी परिषदेमध्ये एक विद्यार्थी ते ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी, एक विद्यार्थी ते अखिल भारतीय सरचिटणीस काम केल्यामुळे मला हे सगळंच माहिती होतं. आणि त्यामुळे दिल्लीने अशी सूचना केली की तुम्ही चंद्रकांतला हे खातं द्या. आणि गेल्या अडीच वर्षात आपण पाहिलं असेल, नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीमध्ये आम्ही देशामध्ये दुसरे आलो. पहिलं तामिळनाडू आहे, दुसरं maharashtra आहे. काही विषयात तर आम्हीच फर्स्ट आहोत.
आता हे अजून पुढे चालवायचं आहे. नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी पूर्ण झाली नाही, म्हणून पुन्हा एकदा दिल्लीची अशी सूचना आली की एकाच माणसाकडे सलग खातं राहिलं तर त्यातल्या खूप गोष्टी करता येतील. त्यामुळे पुन्हा माझ्याकडे खातं आलं आहे.
कोल्हापूरचं पालकमंत्रीपद
दादा, शंभर दिवसाचा रोडमॅप तयार करायला सांगितलेला आहे, कशा पद्धतीने पुढचा रोडमॅप असणार आहे?
हो, आमचा झाला झाला आमचा रोड मॅप तयार झाला. त्याचं माननीय देवेंद्रजींच्या समोर प्रेझेंटेशन झालं. ते म्हणजे खूप खुश झाले, कारण इतक्या बेसिक गोष्टी आम्ही आता काढल्या आहेत. जसं आता पहिला कार्यक्रम आमचा एक जानेवारी ते पंधरा जानेवारी आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण त्रेचाळीस लाख विद्यार्थी संख्या, ज्याला आपण स्टुडंट पॉप्युलेशन म्हणतो, त्यांनी पंधरा दिवसात एक पुस्तक वाचायचं आणि त्या पुस्तकावर त्याला वाटेल तसं रसग्रहण लिहायचं, ज्यावर त्या कॉलेज लेवलला पहिले पहिला, दुसरा, तिसरा नंबर निघेल, विभाग लेवलला तीन नंबर निघतील, राज्याचे चाळीस पन्नास जणांचा तीन दिवसाचा वर्कशॉप होईल, वाचायचं कसं, लिहायचं कसं. तर ही खूप मोठी युनिक कल्पना आहे की एका एका महिन्यामध्ये एक ते पंधरा जानेवारीमध्ये पंचेचाळीस लाख त्रेचाळीस लाख विद्यार्थी एक पुस्तक वाचून पूर्ण करतील. एक उपक्रम नंतर महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्रजी घोषित करणार आहेत की शांतता महाराष्ट्र वाचताय असं म्हणून एक तास देणार आहेत. पण एका तासामध्ये त्या पुस्तकाची चार पानं वाचणं होईल, पण त्यातून अख्खा महाराष्ट्र चौदा कोटीचा एका वेळेला वाचेल. पण आमच्या याच्यामध्ये पंधरा दिवसामध्ये एक पूर्ण पुस्तक होतं. एक प्राध्यापकांच्या प्रशिक्षणाची मोठी योजना झाली. दोन, नवीन शैक्षणिक धोरणामधल्या ज्या शंका आहेत त्यासाठी एक पूर्ण दिवस आमचा सगळा संबंधित वर्ग ऑनलाईन अवेलेबल राहणार आहे. काय विचारायचं ते विचारा, स्पष्टता करून घ्या, पण अंमलबजावणी करा. त्याच्या खूप गोष्टी आहेत. पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगची पुस्तकं आम्ही मराठीत केली, तर बाकीची सगळी पुस्तकं मराठीत करायची आहेत. एक सॉफ्टवेअर डेव्हलप केलं आहे, ते इंट्रोड्यूस करायचे की ज्यात प्राध्यापकांनी कुठल्याही भाषेत शिकवावं, मुलाला आपल्या मातृभाषेत ऐकायला मिळेल. हे खूप गोष्टी आहेत.
दादा,
कोल्हापूरचं
दादा मस्सा दादा
कोल्हापूरचं पालकमंत्री उत्साहानं आपल्याला स्वागत करताना पाहायला मिळत आहे, काय सांगाल?
पालकमंत्रीपद
नाही नाही असं आहे की मी परवाही मांडलं की समन्वयाच्या आधारे, हे कोणी विचारलं की बा तुमचा आग्रह काय, तर माझा आग्रह समन्वयाचा आहे, सामोपचाराचा आहे.
पा-
त्यामुळे त्रिमूर्ती जी ह्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली, म्हणजे देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादा, ह्यांना कुठले जिल्हे, तिथलं पॉलिटिकल वातावरण, तिथलं caste combi combination combination caste composition, या सगळ्याच गोष्टी त्यांना कळतात. त्याप्रमाणे ते कुठल्या जिल्ह्याला कोणाची आवश्यकता याच्या जोड्या लावतील. मंत्रिमंडळाच्या ची खाती या विषयातही तुम्हाला अशीच उत्सुकता होती, का लांबवतायत, काय होणार आहे, भांडणं होणार आहे का, मला होणार, काही झालं नाही, सगळं व्यवस्थित झालं. तसं पालकमंत्री पण व्यवस्थित होतं.
दादा, मस्साजोग प्रकरणावरून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होते.
दादा, दोन हजार.
काल अ, मोर्चा देखील त्या ठिकाणी निघाला. जितेंद्र आव्हाड व संभाजीराजे वगैरे उपस्थित होते.
म्हणजे देवेंद्रजींनी सभागृहामध्ये सहा दिवसाचं अधिवेशन असूनही जवळजवळ चार साडेचार तासापेक्षा जास्त वेळ चर्चेला दिला. सगळ्यांनी आपल्या भावना मांडल्या. देवेंद्रजींचं त्यावेळेचं उत्तर हे अक्षरशः मी तर वरच्या सभागृहात काही काम करत होतो, मला कळलं की रिप्लाय सुरू झाला, मी धावत पळत खाली आलो आणि अतिशय शांतपणे ऐकलं. आपणही ते ऐकलं असेल, इलेक्ट्रॉनिक माध्यमाने सगळ्या महाराष्ट्राला दाखवलं. त्यात त्याने कुठलीही त्याला भीड म्हणतात तशी ठेवलेली नाही. अतिशय स्पष्ट शब्दामध्ये मी कोणाचाही मुलाहिजा ठेवणार नाही आणि ते त्या प्रकाराने स्टेप्स घेत आहेत. आता मला हे मान्य आहे की घटनाच इतकी भीषण आहे की लोकांनी रस्त्यावर उतरणं, भावना व्यक्त करणं यात काही चुकीचं नाही, पण त्यांनी आश्वस्त झालं पाहिजे की देवेंद्रजी कोणाला सोडणार नाही.
पण धनंजय मुंडे यांची पहिल्यांदा मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा किंवा त्यांचा राजीनामा घ्या अशा पद्धतीची मागणी आता जोर धरते.
नाही, मान्य दे मान्य देवेंद्रजी ठरवते. शेवटी राज्याचा राज्याचे मुख्यमंत्री हे हे एक असं व्यक्तिमत्व असतं, ही अशी एक ताकद असते की त्यां त्यांच्याकडे म्हणजे ठीक आहे ते कामं वाटून देणारे आहेत, distribution of work, distribution of पॉवरवाले आहेत, पण संविधान असं सांगते की त्या राज्याचे सगळे निर्णय हे त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घ्यायचे असतात. तर मुख्यमंत्री देवेंद्रजी हे समर्थ आहेत, ते त्यातला योग्य निर्णय करतील. त्यांच्याकडे डावा उजवा कधी नसतो. कधी त्यांनी आपला माणूस त्याला पद द्या, आपला नाही त्याला दूर करा, असं कधी केलं नाही. त्यामुळे जो कोणी दोषी असेल त्याच्यावर ते कारवाई करतील.
याचवरून सुरेश धस यांनी.
प्रचंड अभ्यासू आहे, आपल्या डोक्यामध्ये जे आहे ते मांडण्याची हातोटी त्यांना आहे. या विषयामध्ये सुद्धा स्वतःवर बेतेल याची काळजी न करता ते संघर्ष करतायत. यात काही अडचण यात अडचण नाही आणि असं करायलाही पाहिजे. सत्ताधारी पक्षाचा आमदार असूनही इतका घणाघात करणं हे सोपं नाही आहे. पण मी त्यांना असं म्हणेन की आपल्या समाजाने, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत ना आपण, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रीचं चारित्र्य तिच्यावर शिंतोडे उडू नये याची नेहमीच काळजी घेतली. तेव्हा तर ते ते आपण सगळेजण जाणतो. आणि त्यामुळे अशा प्रकाराने वाद चाललेला आहे कुठला तरी दुसरा राजकीय, प्युअरली राजकीय आहे, सामाजिकही आहे, संवेदनशील पण आहे, पण त्याच्यामध्ये अशा काही अभिनेत्रींचं नाव जोडणं, सुरेश सुरेशजी माझे मित्र आहेत, मी त्यांना फोन करून सांगणार आहे. मी दोन दिवस गुजरातमध्ये प्रवास होतो, ट्राय केला, लागला नाही, आज मी बोलणार आहे. सुरेशजी, कोणाही महिलेची एका अर्थाने नाचक्की होईल, बदनामी होईल असं आपण काही बोलता कामा नये. प्राजक्ता माळीने पण काल प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे, पण मी सुरेशजींना स्वतः विनंती करणार आहे की बाबा पार्टीचे एक आमदार असूनही तुम्ही हे करतात, तर ह्याबद्दल दोन मतं आहेत. किंवा पार्टीचे तुम्ही कार्यकर्ते आहात तर पार्टीमध्ये बोला, पण तरीही लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही बोलला नाहीत तर लोक तुमच्या मागे राहणार नाहीत. आणि तुम्ही मला माहीत आहे की मराठा आरक्षणाच्या आंदोलनानिमित्त पाहिलं की सुरेश धस ही एक आग आहे आणि त्यामुळे त्यावर मी काही टिप्पणी करणार नाही की त्यांनी बी जे पीचा आमदार असून असं करावं की नाही करावं. त्यांनी एक लोकप्रतिनिधी म्हणून केलं पाहिजे. पण प्राजक्ता माळी असं नाही, दोन तीन नावं घेतली तर ते काही त्यांनी करू नये अशी मी त्यांना विनंती करणार.
दादा, निवडणुकीच्या तोंडावर अ, भाजपमधून अन्य पक्षात गेलेले काही नेते किंवा अ, जे काही अ, नेते होते ते पुन्हा परतीच्या मार्गावर आहेत का? तशा काही चर्चा आहेत का? कारण
कसं आहे की माणसांचे निर्णय, वस्तूंचे निर्णय, निर्जीव वस्तूंचे हे नियम क्रमांक तीन क ब अ प्रमाणे घेता येतात. माणसांचे निर्णय नियम क्रमांक तीन क ब अ प्रमाणे घेता येत नाहीत. ते व्यक्तिपरत्वे स्थानपरत्वे बदलत असतात. काय परिस्थितीत त्याने निर्णय केला, मग त्यावेळेला आपल्यापैकीच कोणीतरी म्हटलं की बाबा ठीक आहे, तुला नाही ना पर्याय तर तू जा तिकडे. मग आता तो म्हणेल की बाबा तुम्हीच मला जा म्हटलं म्हणून मी गेलो, आता माझा काय दोष. हे व्यक्तीप्रमाणे बदलतं. आणि याची आमची राज्याची एक समिती असते, अनुशासन समिती, ती निर्णय करेल. चला.